जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. देव रोकडा सज्जनी, तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी. मिळालिया संत संग, समर्पिता भले अंग. तिथे भाव फळे, तेथे अनाडते वळे. तुका म्हणे पाप, गेले गेल्या कळे ताप. तीर्थास गेले असता पाणी आणि धोंडा पाहायला मिळतो. खरे म्हणजे सज्जनांच्या ठाई देव आहे. संतांची संगती करून देह अर्पण करणे हेच उत्तम. तीर्थात स्नान केले म्हणजे पाप नाहीसे होते असा समज आहे, पण त्या ठिकाणी तसा भाव ठेवला पाहिजे. अभाविकाला फळ कसे मिळणार? तुकाराम महाराज म्हणतात, निष्पाप झाल्याने त्रिविध ताप दूर होतात. जय जय राम कृष्ण हरी.